उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या वतीने उत्तमराव वाघ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिर, वृक्षारोपण व भोजनदानाचे आयोजन करण्यात आले होते. हनुमंतवाडी येथील प्रतिष्ठानच्या कार्यालयात अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघातील तरुण, वृद्ध, महिला यांची उत्तमराव वाघ यांना शुभेच्छा देण्यासाठी अक्षरशः रांग लागली होती. याच कार्यालयात 101 जणांनी रक्तदान करत आगळ्या वेगळ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा सुद्धा दिल्यात. तर अनेकांनी हनुमंतवाडीच्या पाण्यातील हनुमानास उत्तमराव वाघ यांना आमदार करण्यासाठी साकडं घातलंय. 2024ला उत्तमराव वाघ आमदार होणारच असा विश्वास कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने व्यक्त केला आहे. Bureau report, News Maharashtra Today.
11 जुलै माझा वाढदिवस सोहळा. या सोहळ्यासाठी आपल्या मतदारसंघातून, चाकूर अहमदपूर तालुक्यातून आणि ग्रामीण भागातून हे आलेली जनता जर बघितलं तर हे अतोनाट प्रेम, जे की आपण ह्या प्रेमाची मी कल्पनासुद्धा करू शकणार नाही. पण मला तुम्हाला सर्वाला सांगायचे आहे की आपलं हे प्रेम 2024ला आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचे आहे आणि आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न, गोरगरिबाचे प्रश्न आणि महिलांचे प्रश्न हा आपल्याला आवाज उठवायचे आहे आणि आपल्याला एवढं दाखवायचे आहे 2024ला. आतापर्यंत जर तुम्ही आपला देश स्वतंत्र झाल्यापासून जर बघितलो तर आपल्या मतदारसंघामध्ये जे की प्रस्थापित लोकच आमदार होऊ शकतात, पण मला सांगायचे आहे मायबापांनो तुम्हाला की आपल्या मतदारसंघामध्ये गरीब आमदारसुद्धा होऊ शकतो, हे मला 2024ला दाखवायचे आहे. आणि हे जनतेचं जर प्रेम बघितलं तर मला असायला वाटायला लागलंय की जनतासुद्धा 2024ला दाखवून देणार आहे की गरीब माणूस आमदार होऊ शकतो. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.